बहुमत आहे स्वतःचं. शिंदे गट, अजित पवार गट आणि फडणवीस असे एकत्र मिळून त्यांच्याकडे 225च्या आसपास आकडा आहे आणि महाराष्ट्रात 288 सदस्यांच्या विधानसभेत हे बहुमत फार मोठं आहे. त्याच्यामुळे कोणाच्या मनातला अंगार किती बाहेर पडला, संताप, संतोष, असंतोष, तरी त्या ठिणग्यांनी हे जे सरकार आहे, ईव्हीएम सरकार, त्याला चटके बसतील अशी शक्यता नाही. छगन भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत. मधल्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये भुजबळांनी टोकाची भूमिका घेतली. आमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की त्यांनी थोडा संयम पाळायला हवा होता, कारण शेवटी दोन्ही समाज महाराष्ट्रातले प्रमुख सामाजिक घटक आहेत. सगळ्यांना न्याय मिळावा, मग धनगर असतील, ओबीसी असतील, मराठा समाज असतील, ही आमच्या सगळ्यांची भूमिका असताना भुजबळांनी एक टोकाची भूमिका घेतली, पण ती भूमिका त्यांना घ्यायला लावली. भुजबळांचा पुरेपूर वापर त्या काळामध्ये झाला. जरांगे साहेबांच्या, मनोज जरांगे यांच्या त्या लढ्याला विरोध करण्यासाठी भुजबळांचा वापर झाला असं तेव्हा स्पष्ट दिसत होतं. नाही इतकी टोकाची भूमिका भुजबळ घेऊ शकत नव्हते आणि ज्यांनी त्यांना ही भूमिका घ्यायला लावली त्यांनी भुजबळांना वाऱ्यावर सोडलंय, हे आता मला साधारण हे माझं आकलन आहे. आणि आता भुजबळांनी किती आदळआपट केला तरी त्यांची लढण्याची शारीरिक आणि मानसिक क्षमता किती आहे हे पाहावं लागेल. महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहावा, समन्वय राहावा, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आजही आहे. बाकी आता इतर काही लोक अश्रू ढाळतायत, त्यांच्या अश्रूंना कोण विचारताय? ते पुरंदरचे आमदार आहेत, मुंबईतल्या मागठाण्याचे आमदार आहेत, हा त्यानंतर तुमचे स्वतः चंद्रपूरचे आपले ते सुधीर भाऊ आहेत आमचे, संजय कुट्यांचं मी आता वाचत होतो दिल्लीमध्ये. त्यांच्या अश्रूंना काय किंमत आहे? रडतील रडतील आणि गप्प बसतील, आपटतील आपटतील आणि गप्प बसतील. कारण एखाद दुसरा आमदार नाराज झाला म्हणून या सरकारला तडाई जाईल अशी काही शक्यता दिसत नाही. त्याच्यामुळे काही दिवस रडतील, त्यांना काहीतरी एखादं हातात खेळणं दिलं जाईल, खुळखुळा दिला जाईल आणि सगळे शांत राहतील. पण मला आश्चर्य वाटतंय, देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जे नमुने आहेत, जे नग आहेत, त्या संदर्भात माननीय फडणवीस यांनी अभ्यास केला पाहिजे. स्वतःच काही वर्षापूर्वी हे जे नमुने आहेत, हे नग आहेत, त्यांच्याविषयी आपण काय भूमिका घेतली होती, काय संशोधन केलं होतं, किती प्रकारचे भ्रष्टाचाराचे पेपर्स आपण त्यांच्या संदर्भात राज्यपालाकडे सोपवले होते, हे सगळे नग आणि नमुने घेऊन फडणवीस राज्य करतायत आणि तोही ते आता आदर्श कारभार करणार आहेत असं मी ऐकलं, वाचलं आणि आमचं मनोरंजन झालं. ठीक, पुढल्या 5 वर्षामध्ये असे मनोरंजनाचे अनेक प्रसंग आम्हाला पाहायला मिळतील, आम्ही ते पाहू, सहन करू. तानाजी सावंत नाराज आहेत, ते बॅग उचलून पुण्याला गेले असं मी आत्ता दिल्लीत वाचतोय. अजून कोण कोण कुठल्या बॅगा जरी भरून निघून गेले तरी या सरकारला काही फरक पडेल असं मला वाटत नाही. या राज्यामध्ये बीड असेल, परभणी असेल, राज्यातल्या अनेक भागामध्ये दंगली उसळलेल्या आहेत, तणाव आहे, त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावं असे आमच्या सगळ्यांचं आवाहन आहे.
भुजबळ म्हणतायत मनोज जरांगे नांगा बघितलं हे बक्षीस आहे. बक्षीस भुजबळ म्हणतायत मनोज जरांगे
मी बघा, मी जरांगे विरुद्ध भुजबळ या वादात पडणार नाही. तो त्यांनी स्वीकारलेला मार्ग होता भुजबळांनी. मी मगाशी म्हणालो की महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा राहावा या मताचे आम्ही पहिल्यापासून होतो. टोकाची भूमिका घेऊनही ते भुजबळांनी तेव्हा घेताना दिसत होते, पण त्यांच्या मागे एक अदृश्य शक्ती होती आणि त्या शक्तीनं त्यांना वाऱ्यावर सोडलं. जी एक अदृश्य महाशक्ती शिंद्यांच्या मागे होती पक्ष फोडण्यासाठी आमचा, तीच अदृश्य महाशक्ती महाराष्ट्रातली भुजबळांना उत्तेजन देत होती हे सगळं करण्यासाठी आणि त्या भुजबळांचा बळी गेला. हे आजचं तरी आमचं आकलन आहे.
एक देश एक निवडणूक यावरती आज लोकसभेत विधेयक येणार आहे. कालपर्यंत विधेयक आम्ही थोडं उशिरा येणार, पण आज अचानक त्यांनी रात्री लिस्ट
अशा अनेक गोष्टी आणण्याचा प्रयत्न होईल. एक देश एक निवडणूक वगैरे ज्या गोष्टी आहेत हे भविष्यात या संघ राज्यांनी बनलेल्या देशाला किती घातक आहेत हे तुम्हाला भविष्यात कळेल. हे संविधानाच्या विरोधामध्ये तुम्ही आज संविधानावर चर्चा करताय गेल्या 4 दिवसापासून आणि ज्या गोष्टी संविधानाला मान्य नव्हत्या त्या तुम्ही लादण्याचा प्रयत्न करताय.
तुम्ही मुंबई महानगरपालिकेसह 14 महानगरपालिकेच्या निवडणुका घेऊ शकत नाही, बरोबर आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या मनामध्ये पाप आहे, तुमचा विचार सरळ नाही, तुम्हाला भविष्यामध्ये या देशामध्ये पूर्णपणे लोकशाही मोडून काढायची आहे, निवडणूक आयोग संपवायचा आहे आणि सर्व संवैधानिक संस्था ताब्यात घेऊन येथे घोषित हुकुमशाही निर्माण करायची आहे.
अभिषेक बॅनर्जी म्हणतात की जर ईव्हीएम वरती एवढा संशय आहे तर तो सिद्ध करून दाखवावा. इंडिया आघाडीचे घटक नेते आहेत, घटकशाही नेते.
ईव्हीएम वरती कधी काळी त्यांच्या ममता दिदीनं सुद्धा आक्षेप घेतलेला आहे, तुम्हाला माहीत असेल. त्याच्यामुळे त्याच्यावर न बोललेलं बरं. आम्ही आमची लढाई चालू ठेवू. उमर अब्दुल्ला काय म्हणतात किंवा आमच्या अभिषेक बॅनर्जी काय म्हणतात ही त्यांची व्यक्तिगत भूमिका असेल, पण इंडिया ब्लॉक म्हणून ईव्हीएम महाराष्ट्र हा सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये व्हिक्टीम आहे ईव्हीएमचा. गावागावात लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. हा जनमताचा उद्रेक आहे, तो तुम्ही स्वीकारणार की नाही? भविष्यामध्ये जर उद्या दुर्दैवाने काही घडलं पश्चिम बंगालमध्ये उद्याच्या निवडणुकीत ईव्हीएमच्या माध्यमातून, तेव्हा यांची भूमिका काय असेल हे मला पाहावं लागेल.
नागपूर विमानतळाजवळ सुषमा अंधारे यांना एक अनोळखी व्यक्तीकडून धमकी देण्यात आली जीवे मारण्याची. फडणवीसांनी सीसीटीव्ही तपासून कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे.
नाही, मग करतील ना. या राज्याचे अदृश्य गृहमंत्री जे आहेत, अजून गृहमंत्रीपद नेमायचं आहे, पण जे अदृश्य गृहमंत्री आहेत त्या संदर्भात नक्की लक्ष घालतील. अशा प्रकारे सामाजिक कार्यकर्त्यांना धमक्या मिळू नयेत.
येणाऱ्या महिन्यात इंडिया ब्लॉकच्या मीटिंग.